नमस्कार मित्रांनो, आपण पाहता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मित्रांनो, आता सध्या लोकसभा निवडणूक आहे, आगामी निवडणूक आहे. कारण ही लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024, तर याकरता कसं आहे मित्रांनो, आपल्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये कोणत्याही प्रकारचा कसलाही अनुसूचित प्रकार घडू नये याकरता शासनाने खबरदारी घेतली आणि या खबरदारीचा उपाय म्हणून मित्रांनो, प्रत्येक गावातील जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये पोलीस कर्मचारी व तहसील कर्मचारी हे जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक वाहनाची चेकिंग करतात. म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था शांततेत राहावा, कोणत्याही नागरिकाला कसल्याही प्रकारची दुखापत नको, काही म्हणजे वादविवाद नको, पूर्ण शांततेत निवडणुका पार पाडल्या जाव्यात याकरता शासनाने खबरदारीचा उपाय म्हणून आमच्या बुलढाणा जिल्ह्यात चिखली तालुक्यामध्ये मेहकर फाटा या ठिकाणी आउटपोस्ट, चेकिंग पोस्ट लावलं आहे आणि या ठिकाणी प्रत्येक जाणाऱ्या येणाऱ्या वाहनाची चेकिंग केली जाते. आपण बघू शकता की हे काही पोलीस कर्मचारी आहे, काही तहसीलचे कर्मचारी आहे, हे प्रत्येक जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक वाहनाची चेकिंग करतात आणि त्या वाहनामध्ये काय आहे काय नाही, काही कोणता माल जातो काय होतो हे असे ते चेकिंग करून दाखवतात. तर इथे असं असतं की बऱ्याचशा गाड्यावाल्यांचं असं म्हणणं असतं की बा पोलीसवाले इथं ऑनलाईन केसेस भरतात, परंतु तसला काही प्रकार इथं घडत नाही मित्रांनो. इथे कोणत्याही गाडीवाला अन्याय होत नाही. फक्त हे ह्या सार्वत्रिक निवडणुका ह्या शांततेत पार पाडाव्या याकरता हे आउटपोस्ट या ठिकाणी लावलेलं आहे. आपण बघू शकता इथे सर्व तहसील कर्मचारी आहे, पोलीस कर्मचारी आहेत. जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक वाहनाची चेकिंग करतात. वाहनामध्ये काही अनुसूचित प्रकार घडू नये बुवा त्या हिशोबाने ही चेकिंग चालू असते. बघू शकता आपण. बघा मित्रांनो, हे बघा, ज्या पण गाड्या बाहेर गावाहून येतात त्या सर्व गाड्यांची चेकिंग चालू असते. बघा, हे अशा प्रकारे इथे चेकिंग चालू असते. कोणाला कसल्याही प्रकारचा तकलीफ दिली जात नाही. फक्त कायदा आणि शांतता सुव्यवस्था ही शांतता राहावी, कसल्याही प्रकारचा अनुसूचित प्रकार घडू नये. तसेच आता सध्या आपल्या बुलढाणा जिल्हा चिखली तालुक्यामध्ये सैलानी बाबाचा एक फार मोठी जत्रा चालू आहे आणि या जत्रेनिमित्त पण बरेचसे भाविक जे आहे ते येथे येत असतात आणि यामध्ये कसे कसल्याही प्रकारचे लोक येतात, कोणी काय करेल काही सांगता येत नाही. त्यामुळे जत्रेमध्ये सुद्धा कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये याकरता ही चेकिंग चालू आहे मित्रांनो. आता कसल्या प्रकारे चेकिंग चालू आहे, तर आता याबद्दल आपल्याला अधिक माहिती आपले खेडेकर सर हे देतील आपल्याला. खेडेकर सर, आपण सांगा सर, हे आता कशाबद्दल चालू आहे सर ही चेकिंग?
बुलढाणा लोकसभा मतदारसंघात सार्वत्रिक निवडणुका 2024च्या अनुषंगानं स्थिर नियंत्रण पथक यामध्ये सर्व येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांची पैसे, दारू व इतर काही आक्षेपार्ह वस्तू वगैरे असल्यास याची चेकिंग या स्थिर नियंत्रण पथकाद्वारे करण्यात येते.
पण सर मला या ठिकाणी तुम्ही आज सांगा की कोणत्याही गाडीवाल्याला तुम्ही नाहक त्रास तर देत नाही ना?
नाही, तसा काही प्रकार नाही.
कारण सर, बऱ्याचशा गाडीवाल्यांचं असं म्हणणं आहे की बा या ठिकाणी पोलीस ऑनलाईन केसेस भरतात. सर, तो आपण कोणाला ऑनलाईन केसेस तर नाही भरत ना सर?
तो विषय आपल्याला
नाही, आपल्या वाहनधारकावर अन्याय होत नाही, फक्त हे कायदा व सुव्यवस्था शांततेत राहावी, कोणत्याही प्रकारचा अनुसूचित प्रकार घडू नये याकरता आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही बातमी आवडली असेल तर या बातमीला लाईक करा, शेअर करा आणि माणदेश न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा.